नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी आहे. 135 गाडी आवक आहे. मित्रांनो, आवक कमी झाल्यामुळे आज बाजारभावामध्ये काय बदल आहे त्यावर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज गुरुवार, दिनांक 13 मार्च 2025. मित्रांनो, पाहूयात आज बाजारभावामध्ये काय बदल आहे. मित्रांनो, शेवटी सांगणार आहे बाजार आज किती रुपयांनी वाढले. तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात हा आजचा कांदा बाजारभाव.
12.5, 12.5, 12.5 SV.
600, 600.
600, 650, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, डबल एटी. 700 रुपये, 800 रुपये, 800, 900 रुपये, 900, 950 रुपये, 950, 950 रुपये MC करो.
14 पॅकेट बोलो शेठ.
1000, 11, 11.5, 12, 12, 12.5, 13, 13.25, 13.5, 1350, 75, 14, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 1400 रुपये लिखो. SV करो.
मित्रांनो, पाहूयात, मोठा माल आहे, काय रेट जातो.
12, 13, 14, 14, 14.25, 14.5, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500, 15 देते क्या? 1500, 1500 रुपये, 1510, 1520, 1520, 1520, 1520, 1530, 1530 रुपये, 40 रुपये, 1540, 50, 60 रुपये, 1560, 1560 रुपये दिली करो.
मित्रांनो, मोठा कांदा आहे. मित्रांनो, मोठा माल सुद्धा आज काय जातोय तो तुम्ही पाहिला आहे. मित्रांनो, पाहूयात आणखीन मालाचे बाजारभाव. मोठा माल पाहूयात, लाल कांदा पाहूयात, गुलटा गुलटी पाहूयात. मित्रांनो, चला पाहूयात आणखीन बाजारभाव MM बागवान यांच्या आडतीवरील.
13, 13.25, 13.5, 14, 14.25, 14.5, 15, 1500 रुपये, 1500, 15 देते क्या? 1500, 1500 रुपये, 1500. कोण मालक कोण आहे? आलतरी कोण आहे? 1500 दुकान आहे.
मित्रांनो, पाहूयात, मोठा माल आहे, काय रेट जातो. मित्रांनो, आपण MM बागवान यांच्या आडतीवरील लाईव्ह बाजारभाव पाहत आहोत. मित्रांनो, डबल पत्ते आहे.
16, 16.25, 16.5, 17, बरोबर आहे. 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 किती पकडे? 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 17.25, 17.25, 17.25, 17.25, 17.5, 1750, 1750 जाते क्या? 1750 कोण आहे मालक कोण आहे? 1750, 17 का? 1750, 1750 रुपये लिखो.
ये
मित्रांनो, मोठा माल आहे, डबल पत्ते आहे, क्वालिटी आहे. मित्रांनो, 1750 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, पहा, हा कांदा एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो आणि मोठा आहे, साईज मोठी आहे. मित्रांनो, 1750 रुपयाने हा डॉलर माल गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा माल काय रेट जातो.
अलीमा वो जीके भी दो क्वालिटी होना का तुमको. हाँ, खाली है जीके भी दो अलग अलग क्वालिटी होना, 20 अलग.
मित्रांनो, हा पण डबल पत्ती माल आहे आणि लाल आहे थोडा आणि मोठा आहे. पाहूयात काय रेट जातो.
10, 12, 13, 14, 14, 14.25, 14.5, 15, 1500, 1500 बॉय, 1500, 1500 बॉय, 1510, 1510, 1510, 1520, 1530, 40, 50, 1550, 1550, 1550, 1550 रुपये लिखो, डीडी करो.
1550 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, साईज थोडी कमी होती पण क्वालिटी असल्यामुळे मित्रांनो चांगलं गेलं. तर मित्रांनो, पाहूयात हा मोकल साईज मिडियम माल आहे. पाहूयात काय रेट जातो. गोल्टा टाईप आहे मित्रांनो, पाहूयात काय रेट जातो. पहा हा माल.
1000, 11, 12, 12.5, 13, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 13.5, 3.75, 14, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये लिखो.
मित्रांनो, 1400 रुपये गेला आहे.
चालू है
डबल पत्ती गोल्टा माल आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण MM बागवान यांच्या आडतीवर लाईव्ह बाजारभाव पाहिले. तर मित्रांनो, पाहूयात हा चिंगळी माल आहे, काय रेट जातो.
देखो, चार मंगी है दारू जीके. हाँ, 500, 800 रुपये, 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 800, 800, 800 रुपये लिखो, बस करो.
800 रुपयाने मित्रांनो चिंगळी माल गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हे गोल्टी माल आहे, काय रेट जातो.
1000, 11, 11.5, 12, 12.5, 13, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1300, 1300 रुपये लिखो.
गोल्टी माल 1300 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा
करो.
डागील माल आहे, काय रेट जातो. खराब माल.
500 रुपये, 600 रुपये, 700, 800, 1000 रुपये, 1000, 11, 12, 1200 फेरस करो.
1200 रुपयाने डागील खराब माल गेलेला आहे. मित्रांनो, आता माल आहे तो म्हणजे फकडी माल आहे, काय रेट जातो पाहूयात.
600, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 9.25, 9.5, 9.5, 950 निंबाळकर करो.
950 रुपयाने गेलेला आहे.
8.5, 900 रुपये, 900, 900 रुपये निंबाळकर करो.
अरे सांगा नम्र बोल रे.
ए पण घे म्हटलं, इथं बघ इथं.
मित्रांनो, आज पाहिलं तर गोलटा गुलटीला जास्त डिमांड आहे, बाजारभाव हे चांगला मिळतोय. तर मित्रांनो, आज डागेल मालसुद्धा 1200 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, एक मोकल पाहूयात काय रेट जातं. मोठा कांदा आहे, डॉलर माल आहे. मित्रांनो, पाहूयात डबल पत्ती मोठा माल आहे, क्वालिटी आहे, पाहूयात काय रेट जातो.
हाँ शेठ, 30 मागे रही है.
1200, 1300, 1400 रुपये, 14, 1450, 1500 रुपये, 1510, 1520, 1550, 1560, 1560, 1570 रुपये, 1570, 1570, 1570, 1570, हे पडा रे का? 1570 रुपये, 1570 रुपये, अरे बाबा बाबा बाबा, और भारी मारा. 1570 रुपये, 1570 रुपये, 1570 रुपये, 1500, 1580 रुपये, 1580, 1580 एम किलो.
1580 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, डबल पत्ती क्वालिटी माल होता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आवक कमी होऊनही बाजारभावामध्ये सुधारणा नाही. मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे पाहिले तर एक दोन वखर पाहिले तर 1800 1900 रुपये गेलेले पाहायला मिळाले.